The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे 10 नंबरचे प्रकरण दिलेले आहे, ज्याला आपण म्हणतो चॅप्टर नंबर 10 आहे, the secret of soul. आपल्या शरीरामध्ये जो आत्मा आहे, या आत्म्याचे रहस्य कोणते आहे, हा आत्मा कशा प्रकारे काम करतो, याचे रहस्य काय आहे, या सर्वाची माहिती त्यांनी या प्रकरणामध्ये दिलेली आहे. चला तर या प्रकरणामध्ये सर्वात अगोदर त्यांनी जो मुद्दा दिलेला आहे, त्यांनी जो पॉईंट दिलेला आहे, हा कोणता आहे हे आपण पाहूया. Meaning of soul, God gifted energy. आपल्या शरीरामध्ये जो आत्मा आहे, या आत्म्याला काय म्हणतात, हा आत्मा कसा तयार होतो, हा कसा बनतो, या संबंधी त्यांनी सांगितलं आहे. आपल्या शरीरात असणारा आत्मा हा गॉड गिफ्टेड एनर्जी, आपल्या शरीरात परमेश्वराने दिलेली एक ऊर्जा आहे. आपल्या शरीरात परमेश्वराने दिलेली ऊर्जा म्हणजेच आपल्या शरीरातील आत्मा. आता हा आत्मा कसा येतो? जेव्हा आपला जन्म होतो त्यावेळेस हा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आपले शरीर जसे वाढत जाते तसे तो आपल्या शरीरामध्ये आकार धारण करतो. जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपले शरीर सोडून ब्रह्मांडामध्ये निघून जातो. या ठिकाणी रोंडा बर्न 2 नंबरचा पॉईंट सांगतात किंवा 2 नंबरचा मुद्दा आहे, this ब्रह्मांड is made up of material and energy. हे जे पूर्ण ब्रह्मांड आहे, हे ब्रह्मांड 2 वस्तूंनी बनलेलं आहे. पहिली वस्तू आहे पदार्थ आणि दुसरी आहे ऊर्जा. कोणतीही वस्तू पहा, कोणताही पदार्थ पहा, कोणताही द्रव पहा, याच्यामध्ये दोनच बाबी या ठिकाणी आढळतील, मटेरियल अँड एनर्जी. मटेरियल आहे त्याच्यामध्ये एनर्जी आहे, ज्याच्यामध्ये एनर्जी आहे त्याच्यामध्ये मटेरियल आहे. या दोनच गोष्टींनी हे सर्व ब्रह्मांड भरलेलं आहे. मटेरियल अँड एनर्जी यांचा एकमेकांशी संबंध कसा आहे, यांचा या ब्रह्मांडाशी संबंध कसा आहे. What is energy? What is energy? ऊर्जा म्हणजे काय हे आपण भौतिकशास्त्रामध्ये शिकलेलो आहोत. याची माहिती आपण फिजिक्समध्येच घेतलेली आहे. ऊर्जा आपण नष्ट करू शकत नाही, तिची निर्मिती करू शकत नाही. फक्त एका ऊर्जेचे रूपांतर दुसऱ्या ऊर्जेमध्ये आपण करू शकतो. असे स्वरूप असणारी या ब्रह्मांडातील शक्ती म्हणजे ऊर्जा. त्यानंतर मग दुसरा आहे पहा, what is God? मग यावरून आपल्याला परमेश्वर म्हणजे काय? परमेश्वराला कधीही नष्ट करू शकत नाही, त्याची निर्मिती करू शकत नाही. एका परमेश्वराचे रूपांतर आपण दुसऱ्या परमेश्वरामध्ये करतो. म्हणजे ही सुद्धा एक शक्ती आहे, तिला आपण नष्ट करू शकत नाही, तिची निर्मितीही करू शकत नाही. एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये जाणारी ही ऊर्जा आहे.
What is soul? मग अशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये असणारा आत्मा आहे, हा आत्मा काय आहे? आपल्या शरीरात असणारा आत्मा कुणीही नष्ट करू शकत नाही, कुणीही त्याची निर्मिती करू शकत नाही. फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये आपण त्याचे रूपांतर करू शकतो, एवढेच आपण करू शकतो. हीच एनर्जी ब्रह्मांडामध्ये, आपल्या आत्म्याची शक्ती या ब्रह्मांडातून आली आणि या ब्रह्मांडामध्येच परत जाणार आहे. तिला कोणी नष्ट करू शकत नाही आणि त्याची निर्मितीही करू शकत नाही.